मला भाषण करता येत नाही हे सर्वात पहिलं तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, आणि मला भाषण खरंच करता येत नाही हे तुमच्या लक्षात येईल आता हळूहळू. मी सर्जन आहे, त्यातला प्लास्टिक सर्जन आहे. कापाकापी करणं हे मला जरा जास्त चांगलं येतं आणि अत्यंत खराब कापल्याला पण चांगलं शिवायला येतं. हे काम मी छान करू शकतो ऑपरेशन थिएटरमध्ये बसून. पण आता एवढ्यांच्या समोर बोलायचं मला माहीत नाही माझं काय काय होणार आहे ते. <laughs> पण काही चुकलं ना माफ करून टाका. आधीच लहाने लहान, सगळ्याच दृष्टीनं लहान आणि बोलतोय मोठ्यांसमोर, त्यामुळे लहानांना माफ करतात अशी आपली परंपरा आहे. लहानांना माफ करणे ही आपली परंपरा आहे, त्या परंपरेनुसार मला माफ करा. अनेक जणांना माझा सत्कार करायचा होता. मी कुकडे काकांना बोलत होतो की संयोजकांना दोन अटी मी घातल्या होत्या. त्यातली पहिली अट होती की माझा सत्कार करू नका, आणि त्यातली दुसरी अट होती की कुठल्याच पेपरला जाहिरात देऊ नका. अनेक जणांना साठी बोलायचं आहे. तुम्हाला शपथ सांगू का, मला हे खूप बारकाईनं कळतं, तुमच्या भावना खूपच बारकाईनं कळतात. गेली 41 वर्ष झालोय मी फक्त भावनेमध्येच आहे. त्या भावना काय आहेत तुम्हाला हळूहळू कळतील. म्हणून आज माझ्याविषयी बोलणाऱ्या प्रत्येकांना मी माझ्या हृदयापासून धन्यवाद देतो. तुमच्या भावना तुम्ही न बोलता सुद्धा माझ्या हृदयाला पोहोचल्या, टच झाल्या, हे मी अगदी प्रामाणिकपणे नमूद करतो. काही जणांची गैरसोय होतीये, खरं सांगू का, मला असं वाटलंच नाही तुम्ही एवढे जण येणार आहात म्हणून. खरं खरं सांगतो, मला तर वाटलं 100 एक जण जरी आले ना पुष्कळ झालं, चला ठीक आहे त्यांना आपण बोलून येऊ. म्हणून जे कोणी उभा टाकलेत, समोर बसलेत, खरं तर तुमचे सगळ्यात मोठे मी धन्यवाद मानतो. आणि पुढच्या 30 मिनिटामध्ये तुम्हाला मी मोकळा करतो, त्याच्यापेक्षा जास्त काही बोलणार नाही, काळजी नका करू. उदय देशपांडेंनी मला असं विचारलं की लहाने सर, आम्हाला असा एक प्रोग्राम घ्यायचा आहे आणि तुम्ही त्या कार्यक्रमासाठी या. एक करंदीकर म्हणून माझे मित्र मला फोन करत होते आणि 5:30 वाजता त्यांनी मला फोन केला, 3 पासून फोन करत होते आणि मी ऑपरेशन थिएटरमध्ये होतो. 5:30 वाजता जेव्हा मी त्यांना फोनवर बोलू शकलो, ते म्हणाले डॉक्टर साहेब तुम्ही कार्यक्रमाला येणार आहेत ना? <laughs> 5:30 पर्यंत ऑपरेशन करताय, कार्यक्रमाला जाणार कधी आहात?
हा थोडासा मी व्यवसायाला वाहून घेतलेला, म्हणजे अनेक वाहून घेणारे डॉक्टर असतात, पण मी जरा जास्त वाहून घेतलेला डॉक्टर आहे, त्याच्यामुळे वेळेची थोडीशी बंधनं पडतात, नमूद केलं. पण मी कसा घडलो सांगणं फार मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो. तुम्हाला सांगतो, माझ्यापेक्षा अनेक खडतर लोक पण खडतर प्रवासातून घडलेले आहेत, माझ्यापेक्षा खूप मोठे झालेले आहेत, खूप मोठ्या पदापर्यंत, खूप मोठ्या कार्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मी अत्यंत लहान, सगळ्याच गोष्टींना लहान, माझं ओरिजिन लहान, माझं आडनाव लहान, माझं कामही जेमतेम लहान, मी एका लहान शहरातच राहतो, त्यामुळे खूप काही मी वेगळं सांगणार असं नाही आहे. पण जे काही मी सांगतोय ते ऐकून घ्या आणि मी माझ्या कामाला सुरू करतो. खरं तर या कार्यक्रमाला येताना काल संध्याकाळी मला कळलं कुकडे काका येत आहेत आणि SP Singh साहेब येत आहेत. मी माझ्या सुरुवातीला कुकडे काकांचं नाव घेताना म्हणालो की ते आमचे आद्यदैवत आहेत. तुम्हाला माहीत असेल की कुकडे काका लातूरमधले पहिले सर्जन आहेत, ज्याला आपण आदर्श सर्जन असं म्हणावं. आमच्यासारख्यांच्या समोर एक आदर्श उभा राहावा, आदर्शवत वागावं असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्या हस्ते माझा सत्कार होतो डॉक्टर्स डेला. मला वाटतं याच्यापेक्षा आणखी मोठं काय माझ्या आयुष्यात घडू शकणार नाही आहे. SP Singh साहेबांना मी भेटलो, एकदाच भेटलो जाऊन, काय वाटलं त्या माणसाला देव जाणे. आणि मी त्यांना एक फोन केला की सर, माझ्याकडे एक दुभंगलेले ओठ आणि टाळूंचे मी ऑपरेशन्स करतो, एक कॅम्प घेतोय आणि आपण यावं त्या कॅम्पला. डॉक्टर साहेब मी येतो, कितने बजे आने का मुझे बोलो. त्या माणसाकडे न जाता ते माझ्या हॉस्पिटलला आले, SP आणि दोघंही ते. त्या दिवशीचं जे काही त्यांचं भाषण होतं ना, म्हणजे ते जे 2-2.5 मिनिटच बोलले, पण 2-2.5 मिनिटात 2-2.5ला 2-2.5 मिनिटं मला त्यांनी रडवलं. इतकं इमोशनल, इतके भावनिक बोलले. इतका प्रमाणिक ऑफिसर आपल्या लातूरमध्ये आहे, हे आपलं सर्वांचं भाग्य आहे असं मी समजतो. आणि आता सर्वांसाठी सर्व काही. माझं बोलण्याचा जास्तीत जास्त ओघ विद्यार्थ्यांसाठी असेल, काही वाक्य मोठ्यांसाठी पण असतील, कारण मोठ्यांना बोलायला मला भीती वाटते. <laughs> संधीची गोष्ट मी सांगताना मागे पुढे सांगेन, पण त्याचा रेफरन्स कुठं ना कुठं येत राहील. संधीची गोष्ट मी 12वीच्या परीक्षेमध्ये, आमची 12वीची आमची परीक्षा प्री ॲन्युअल झाली आणि ॲन्युअलच्या अगोदर आमचा एक सेंडऑफचा कार्यक्रम झाला शाहू कॉलेजमध्ये. तेव्हा जनार्दन वाघमारे सर आमचे प्रिन्सिपल होते, त्यांनी एक संधीची गोष्ट सांगितली, संधीची गोष्ट. आणि ते असे म्हणाले, त्यांची गोष्ट मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, ही गोष्ट मी अनेक वेळा अनेकांना सांगितलं, पण तुम्हाला आज मी मुद्दाम सांगणार आहे. ते असे म्हणाले की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संधी येत असते, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संधी येत असते, ती संधी येते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. जरा बारकाईनं विचार करून, अभ्यास करून ऐका मी काय सांगतो ते, कारण ह्या संधीनं डॉक्टर म्हणजे एका विठ्ठलचा डॉक्टर विठ्ठल लहाने झालाय <laughs> याच गोष्टीने, म्हणून मी सगळ्यात सुरुवातीला ही गोष्ट सांगतोय. त्यांनी सांगितलं की संधी येते, ती संधी येऊन दरवाजावर खटखटते, तुम्ही जागरूक आहात, तुम्ही काहीही असा, तुम्ही विद्यार्थी आहात, जागरूक आहात म्हणजे तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही एक सुजन नागरिक आहात, एक ऑफिसर आहात, एक ड्युटी करताय, तुम्ही त्या ड्युटीत जागरूक आहात, त्या ड्युटीत जागरूक आहात म्हणजे तुमचं प्रमोशन शक्य आहे. ती संधी तुमच्याकडे येते आणि ती संधी दरवाजावर खटखटते. तुम्ही जागरूक आहात, तुम्ही जागरूक आहात तर दरवाजा उघडता, संधीला आत घेता, आत्मसात करता आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन जातं. This is the straight way of achieving the chance in life. एकदम सरळ मार्गाने संधीला अचीव करणं हा आपल्या आयुष्याचा मार्ग झाला. पण असंच घडतं का? तर असंच घडत नाही. नेमकं काय होतं तर ती संधी खटखटते दरवाजावरती एकदा, दोनदा, तीनदा, पण आतला माणूस आळसावलेला असतो, थंड असतो. ती संधी आहे नाही याचं त्याला काही फार देणं घेणं राहत नाही. ती संधी एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, हजार वेळा खटखटते आणि संधी कंटाळते, कंटाळते संधी आणि ती परत निघून जाते. जेव्हा ती संधी खटखटून कंटाळून परत निघून जाते, हा उठतो सकाळी, उठतो आळशी माणूस, आणि त्याला सकाळी लक्षात येतं की रात्री ज्यांनी कोणी खटखटलं, रात्र म्हणजे रात्रच नाही, काल्पनिक गोष्ट आहे, जे कोणी दरवाजावर खटखटलं ती संधी होती, ती संधी होती. आणि मग तो ठरवतो की नाही बॉस, ही संधी गेली आहे, तिच्या पाठीमागे लागतो. पण तुम्हाला एक गोष्ट निश्चित सांगतो मी, एकदा संधीनं पाठ फिरवल्यानंतर पुन्हा संधी मिळत नसते. याचं एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो, ज्वलंत माझं उदाहरण. आठवी नववी दहावीला मागे गावात अभ्यास करताना उल्लेख अनेक वेळा झाला, पण आम्ही जरा गरीब घरची लेकरं, गरीब घरची लेकरं म्हणजे <clears throat> जरा जास्तच गरीब घरची लेकरं. आमच्या गावात लाईट नाही, मागे गावाचा हे मी बोलून झाला आता, लाईट नाही घरी, गावातच लाईट नाही, घरी असण्याचा विषयच नाही. <clears throat> अभ्यास करायचा कसा करायचा? चिमणीला रॉकेल घ्यायचं, ते रॉकेल नाही, म्हणजे रॉकेलला पैसे नाहीत, साहजिक आहे, नाहीत पैसे. मग काय झालं माहिती आहे का, की माझ्या गावातला एक मित्र सावकाराचा मुलगा होता, योगायोगाने तो माझा वर्गमित्र होता. मी काय केलं, त्याच्याकडे गेलो, त्याला म्हटलं भारत आपण दोघं एकत्र अभ्यास करत जाऊ. त्याच्या अभ्यासाची फारशी काही तयारी नव्हती, पण तो म्हणाला हो ठीक आहे विठ्ठल, करूयात, काही हरकत नाही. मी पुन्हा फक्त त्याला विचारून सोडलं नाही, त्याच्या वडिलांकडे गेलो. त्यांच्याकडे किराणा दुकान होतं. त्यांना म्हणालो, नागनाथ काका त्यांचं नाव, मलाही ना दररोज चिमणीमध्ये किंवा कंदिलामध्ये अभ्यासापुरतं रॉकेल देत जा.
तो माणूस मला खूप छान वाटतो, आजही खूप छान वाटतो. त्यांनी मला इतकं जवळ घेतलं आणि त्यांना म्हणालो मी की मी आणि भारत एकत्र अभ्यास करतो, पण मला तुम्ही दररोज रॉकेल देत जा. काय म्हणजे ठीक आहे ना, आपली जी अडचण आहे ती सांगितली मी सरळ सरळ. त्यांनी जवळ घेतलं, अगदी डोक्यावरून हात फिरवला, कवटाळून घेतलं. <laughs> म्हणून त्या माणसाविषयी खूप प्रचंड आदर आहे मला आजही. <clears throat> आणि ते म्हणे की ठीक आहे विठ्ठल, काहीच अडचण नाही, तुला एक नाही दोन कंदीलभर रॉकेल देतो आणि तुम्ही अभ्यास करा. आम्ही दोघांनी अभ्यास सुरू केला. दररोज आपलं ते कंदिलाचा फुगा छानपैकी उजळणे, मला माहित नाही आता किती पोरांना कंदिलाचा फुगा उजळता येतो, <laughs> पण मला उजळायचा. राख असते चुलीमधली, ती राख घ्यायची आणि त्याने छानपैकी तो फुगा उजळायचा आणि कंदील हातामध्ये घेऊन जाणे, रॉकेल भरणे, येणे, परत अभ्यास करणे, हा कार्यक्रम सुरू झाला. मागच्या शाळेमध्ये माझ्या गावचे आम्ही 9 म्हणजे मी 10वा, असे 10 जण होतो. सगळे मिळून आम्ही 118 जण दहावीला होतो. आम्ही गावातले 9. सगळ्यांचीच परिस्थिती काही फार छान होती असं नाही, पण त्यातले 2-3ची परिस्थिती खूप चांगली होती, त्यातला तो एक होता. आणि तुम्हाला सांगतो की दहावीला परीक्षेमध्ये माखेगावच्या 10 मधला एकच पास झाला. आता तो कोण पास झाला सांगायची गरज नाही, <laughs> ऑफकोर्स तो मीच पास झालो बरं का. <laughs> मी तुम्हाला संधीची गोष्ट सांगतोय, संधीची गोष्ट. मी पास झालो, 11वी शाहू कॉलेजला आलो, मेरिट आलो, MBBSला अंबेजोगाईला गेलो. MBBSच्या अंबेजोगाईच्या 4.5 वर्षामध्ये 13 गोल्ड मेडल घेतले. MS general surgery औरंगाबादला केलं, MCS plastic surgery मुंबईला केलं आणि परत आलो. परत आलो लातूरला. लातूरला प्रॅक्टिस सुरू केली आणि मग मी गावाकडे जायला सुरू केलं. माझे आईवडील गावात असतात, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे जातो म्हणजे जातोच. त्याचाही कुठेतरी तुम्हाला उल्लेख येईल पुढे, मी सांगेन. संधीची गोष्टचा माझा धागा आहे, तो धागा जरा बारकाईनं आहे का. मी आता गावाकडे जातोय. एक दिवस मी असं गावाकडे चाललो होतो. जो विद्यार्थी माझ्याबरोबर अभ्यास करायचे बाकीचे 9 जण आणि तो एक असा, त्यातला एक जण, त्याचं मी ज्या रस्त्याने माकेगावला जातो त्या रस्त्यामध्ये त्याचं शेत आहे. एक दिवस मी चाललो होतो तर माझी अगदी गाडी समोर आलो, उभा टाकला त्याचे 3 लेकरासोबत, आणि तो असा उभा टाकला आणि विठ्ठल थांब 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 म्हणाला. मी थांबलो. मला कळलं नाही का थांबवलं. थांब म्हणला की मी थांबलो, गाडी उतरलो खाली आणि त्याच्याजवळ गेलो. तो त्याच्या मुलीला म्हणतोय, पूजा तुला माहिती आहे का हे कोण आहेत ते? ती म्हणली हो मला माहित आहे, मी दररोज पेपरला फोटो बघते म्हणे यांची. <laughs> ती अशी म्हणाली ना की दररोज यांच्या पेपरला फोटो बघते आणि मला माहित आहेत म्हणून. त्या नामदेवच्या म्हणजे माझ्या मित्राच्या डोळ्यात पाणी आलं, तो रडायलाच लागला. मला क्षणभर काय घडते काय कळच ना. मी म्हणलं काय रे, काय झालं नामदेव, म्हणजे काय मला कळलं ना तुला काय म्हणायचं ते.
तो माझ्याकडे न बघता तिच्याकडे बघून पुन्हा म्हणाला, पूजा, मी तुला हे विचारण्यासाठी नाही विचारलं की हे कोण आहेत ते, मी तुला हे सांगण्यासाठी विचारलं की हे माझे वर्गमित्र आहेत. दहावीला असताना ते आम्हाला अभ्यास करा म्हणायचे, तेव्हा आम्हाला ते कळलं नाही की आम्ही अभ्यास करायला पाहिजे, म्हणून आम्ही शेती करतो, आम्हाला तर खायला काही नाही आहे. हे प्लास्टिक सर्जन झाले कारण त्यांना तेव्हा कळलं की शिकल्याशिवाय काय होत नसतं. फक्त माझी ही इच्छा आहे, फक्त माझी ही इच्छा आहे की तू आमच्यासारखं होऊ नको, यांच्यासारखं हो. एवढं सांगण्यासाठी मी तुला इथं बोलवलंय. मी तुम्हाला संधीची गोष्ट सांगत होतो. आमच्या नामदेवचं काय चुकलो, काय चुकलं त्याचं विचारायचं, काय चुकलं नाही, फक्त त्याला हेच कळलं नाही की संधी आली आहे. शिक्षण, education ही संधी आहे आयुष्यामधली, education ही संधी आहे आयुष्यामधली. education, शिक्षणानेच आयुष्यामध्ये क्रांती होऊ शकते, शिक्षणाशिवाय कशानेच आयुष्यात क्रांती होत नसते. आणि नेमकं ना मला माहित नाही, नेमकं हेच आपल्याला कळत नाही. आपण ते सगळं सोडून देतो, शिक्षणाचे सगळे मार्ग सोडून देतो आणि मग नको त्या मार्गाला जायला लागतो. माझ्यामध्ये क्रांती झाली नव्हे, अनेक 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 माणसांमध्ये क्रांती झाली आणि त्या क्रांतीचा जनक आहे शिक्षण. <clears throat> मला परवा एका अमेरिकेमध्ये स्माइल ट्रेन हिरो अवॉर्ड मिळाला आणि मी परत आलो आणि माझ्या बऱ्याच पत्रकार मित्रांनी घेराव घातला. मला म्हणाले, लहाने साहेब, अनेक प्रश्न विचारले त्यांना. लातूरचे पत्रकार मंडळी माझे खूप चांगले मित्र आहेत, मला त्याचा खूप गर्व आहे, अभिमान आहे. ते सगळेजण मला खूप कौतुक करतात. खरं तर त्यांच्या या कौतुकामुळेच एवढी सगळी पब्लिक इथं जमा झाली आहे. तर त्यांनी मला एक प्रश्न विचारला, की लहाने साहेब, तुम्ही हे असं कधी ठरवलं होतं की असं एक प्लास्टिक सर्जन व्हायचं, अमेरिकेत जायचं, स्माइल ट्रेन हिरो अवॉर्ड घेऊन यायचं, एवढं मोठं शिक्षण घ्यायचं, असं नेमकं तुम्ही कधी ठरवलं होतं? तुम्हाला सांगू का मी, ह्या त्यांच्या वाक्याने मी इतका मागे गेलो, इतका मागे गेलो, इतका मागे गेलो, मी डायरेक्ट सहावीला गेलो, डायरेक्ट सहावीला गेलो, सहावीला. आणि त्यांना उत्तर दिलेलं मी तुम्हाला सांगतो. मी सहावीत असताना मी नेमकं हे शिकायचं का ठरवलं, मी का शिकलो, त्याचं एक तुम्हाला बारकाईचं उदाहरण देतो. मी सहावीला असताना माझ्या आईला, म्हणजे माझ्या माईला, माझ्या आईला मी माय म्हणतो, वडिलांना अण्णा म्हणतो. तर माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं, लग्नाला जायचं होतं, लग्नाला, तिला लग्नाला जायचं आहे. तर ती मला म्हणाली, विठ्ठल, ते भारतच्या आईचं लुगडं आणून दे रे, लुगडं आणून दे, लुगडं माहिती आहे, लुगडं, साडीला लुगडं म्हणतात, लुगडं आणून दे म्हणे. मी काय आपलं सहावीचा डोकं, गेलो भारतच्या घरी, फर्स्ट क्लास ते लुगडं घेतलं, माईला आणून दिलं.
माईनं घातलं, माय गेली लग्नाला, लग्नावरनं परत आली, दुसऱ्या दिवशी पुन्हा ते लुगडं माझ्या हातात दिलं, नेऊन दे म्हणले घरी भारतच्या. गेलो मी भारतच्या घरी, नेऊन दिलं. परत येताना काय माहीत नाही कुठली बत्ती पेटली माझ्या डोक्यामध्ये, मलाच कळत नाही. आणि मी विचार केला की माईनं लुगडं का मागवलं होतं, म्हणजे नेमकं माईनं लुगडं भारतच्या आईचं का मागवलं असेल? ह्याचं जे उत्तर होतं ना राजांनो, ह्याचं उत्तर असं होतं की माईकडे लग्नाला घालून जाण्यासाठी एक पण धडकं लुगडं नव्हतं. कमीत कमी आपण आयुष्यामध्ये एवढं शिकावं की आपण मोठं होऊन आपल्या आईला एक लुगडं घेऊ शकू. ही एवढीच एक प्रेरणा माझ्या नसा नसामध्ये गेली. त्याच्या पुढे काय काय घडलं हा विषय खूप वेगळा आहे. तुम्हाला सांगू का की आम्ही गरीब होतो निश्चित, आजही काय श्रीमंत आहे तशातला विषय नाही आहे, पण मला ना गरिबीचं कधीच वाईट वाटलं नव्हतं. माझ्या आयुष्यामध्ये फक्त दोनच प्रसंग आहेत. मी शिक्षण घेत असताना MBBSच्या सेकंड इयरला जाईपर्यंत, म्हणजे दादांना नोकरी लागेपर्यंत आम्ही अल्टर घालायला लोकांचे कपडे घालायचो, अल्टर करूनच. पण मला कधीच वाईट वाटत नव्हतं की आपण गरीब आहेत, असं आहे तसं आहे. फक्त दोन प्रसंग माझ्या आयुष्यात आहेत की आपण गरीब आहेत हे वाईट वाटलं. एक प्रसंग जो मी आता सांगितला, आणि दुसरा मी नववीत होतो, नववीत, आणि मी पुढच्या बाकावर बसायचो, नेहमी पुढच्या बाकावर बसायचो. पॅन्ट मी घातली होती आणि ती पॅन्ट एका मांडीवर फाटली होती. मग पॅन्ट फाटली की माय आपलं ते अण्णांच्या धोतीचं ठिगळ म्हणजे काढायची, ते थोडंसं ठिगळ, आणि ते माझ्या कोणाच्या कपड्याला लावून द्यायची. तशी ती पॅन्ट मी घातली होती. मला शिकवणारे एक सर होते, नाही त्यांची काहीच चूक नव्हती, पण त्यांनी माझ्याकडे असं पाहिलं, त्यांनी पाहिलं ना तर मी अशा डेस्कवर बसलेलो, बाकी सगळेच मुलं असे बघत होते. त्या दिवशी एक असं मनाला खूप पिंच झालं, म्हणजे असं तेवढं एक मोमेंट आहे मला असं पुन्हा पुन्हा आठवतो <laughs> की त्या दिवशी एक वाईट वाटलं आणि माईच्या लुगड्यासाठी एक वाईट वाटलं. अन्यथा तुम्हाला सांगतो, मी गरीब होतो याचा मला सार्थ अभिमान आहे, कधीच वाईट वाटलं नाही. मला वाटतं की मी गरीब होतो म्हणूनच घडलो.
आयुष्यामध्ये अनेक चांगले अनेक वाईट असे प्रसंग येत असतात. आपण असं म्हणतो की समाजात वागताना माणसं खूप स्वार्थी झालेत, सेल्फ ओरिएंटेड झालेत, स्वतःभोवती केंद्रित झालेत, असं आपण नेहमी म्हणत असतो. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी, माणसं आजही खूप छान आहेत, माणसं आजही खूप छान आहेत, खूप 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 छान आहेत. आणि त्यातल्या छान माणसामधले छान माणसं हे दोन माणसं मला सापडले. बाकी अनेक छान माणसं आहेत, पण दोन माणसं मात्र मला खूप छान सापडले. हे दोन माणसं कोण तुम्हाला सांगतो. त्यातला पहिला माणूस, दोन माणसांना एक माणूस म्हणतो, ते म्हणजे आई आणि वडील. त्यांच्याएवढे छान माणसं मी जगात कोणी पाहिलेच नाहीत. हे कुणाचे आई वडील असोत, कुणाचे आई वडील असोत, ते छान आणि छानच असतात. दुसरा एक माणूस मी पाहिला, तो निस्वार्थ असतो आणि छान असतो, तो शिक्षक. शिक्षक, टीचर. शिक्षकाला त्याचा विद्यार्थी मोठा होतो, त्याचा विद्यार्थी मोठा होतो, पण अभिमान त्यांना वाटतो. त्यांचा पगार वाढत नाही, त्यांचं काहीच होत नाही, पण त्यांना अभिमान वाटतो, माझा विद्यार्थी. त्याचं एक मी बारकाईचं उदाहरण तुम्हाला सांगतो. मी पहिलीला शाळेत गेलो, पहिलीला, आणि जसा यावर्षी पाऊस पडत नाही तसा त्यावर्षी पाऊस नाही पडला. पाऊस नाही पडला म्हणून आमच्या अण्णा शेतात कोणी माणूस मिळत नाही. आमच्याकडे ज्या काही म्हशी, बैल, गाई होत्या राखायला, माणूस नाही कोणी. मी 6 एक वर्षाचा असेल. अण्णा म्हणले, विठ्ठल यावर्षी शेतात राहावं लागतंय, आता जमणार नाही की यावर्षी शाळेत जाणं. अण्णा म्हटले ठीक आहे ना, आता काय म्हणजे असं काही कळतच नव्हतं हो की असं असतं तसं असतं. अण्णा म्हणले ना शेतात जायला पाहिजे. अण्णा आणि माय दोन्ही न शिकलेले आहेत. अण्णा म्हटले की शेतात जायचं, निघालो शेतामध्ये. पहिलीचं पूर्ण वर्ष शेतामध्ये म्हशी राखणे, काय जे जमेल ते गवत घेणे, खुरपणे, जे काय जमेल ते कामं केले शेतातले 6 वर्ष असताना. आणि त्याच वर्षी माझ्या नशिबाचा सगळ्यात मोठा योग मी असं म्हणत असतो, माझे मोठे भाऊ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, सगळ्यांना माहीत असतील, सख्खे मोठे भाऊ, तर त्या वर्षी त्यांचा नंबर मेडिकलला लागला, नशिबाचा भाग. आणि उन्हाळ्यामध्ये दादा परत आले आणि दादांनी मला अ ब क ड, अ आ इ 1 2 3, तुझं नाव लिहिणे, 12 कडी, अशा गोष्टी उन्हाळ्यात शिकवल्या, उन्हाळ्यात शिकवल्या. मी शिक्षकाविषयी बोलतोय, डॉक्टर तात्याराव लहाने हे माझे शिक्षक आहेत म्हणून सांगाल तुम्हाला. त्यांनी मला हे सर्व शिकवलं. आणि जून महिन्यामध्ये जेव्हा शाळा सुरू होणार तेव्हा ते मला शाळेत घेऊन गेले. शाळेत घेऊन गेले आणि तिथे एक सर होते, कुलकर्णी नावाचे, कुलकर्णी गुरुजी, आजही आहेत ते. त्यांना म्हणाले, कुलकर्णी सर, हा विठ्ठल आहे ना, ह्याला सर्व येतो, पण काय माहिती आहे का, गेल्या वर्षी अण्णांनी त्याला शाळेत नाही पाठवलं. आता एक काम करा, आता एक काम करा की त्याला तुम्ही डायरेक्ट दुसरीला ॲडमिशन द्या, दुसरीला ॲडमिशन द्या, त्याला पहिलीच्या मला एवढं येतं, त्याचं एक वर्ष वाया जाणार नाही. असे मी आपला स्वभाव टाकलेला. दादा गुरुजीशी बोलत होते आणि हा संवाद चालू होता. गुरुजी गुरुजी, शिक्षक शिक्षक.
ते छानपैकी बसले आणि मला म्हणलं, इकडे बस, इथे पाटी घे, पेन्सिल घे, एक दोन तीन लिही, बाराखडी काढून दाखव, चुनाव लिही, बेगबेचा पाडा म्हण. आणि खटखट खटखट म्हणून दाखवलं मी सर्व. गुरुजी खुश. आणि त्यांनी मला डायरेक्ट दुसरीला ॲडमिशन दिलं. आणि मुलांनो, मी पहिली शिकलोच नाही. <laughs> माझा बायोडाटा लिहिताना जर कोणी विचारलं तुम्हाला पहिला किती मार्क होते तर अवघड आहे. <laughs> विषय तुम्हाला सांगत होतो की शिक्षक हा शिक्षक कसा निस्वार्थ माणूस असतो. त्यांनी मला दुसरीला ॲडमिशन दिलं. दुसरीला मी त्यांच्याकडे धडे घ्यायला सुरू केले. आणि तुम्हाला सांगू का की दुसरीला मी माझ्या वर्गामध्ये पहिला आलो. दुसरीला, मी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे वाक्य बोलतोय, दुसरीला मी माझ्या वर्गात पहिला आलो. आणि दुसरीनंतर दहावी, दहावीनंतर बारावी, बारावीनंतर MBBS, MBBS नंतर MS, MS नंतर MCH, ही जगातली मेडिकल फील्डमधली सर्वोत्कृष्ट डिग्री घेईपर्यंत एकदाही दुसरा आलो नाही. मी.